मुंबई महानगराच्या कायापालटाला आता गती येणार आहे, कारण एम एम आर डी चा चाळीस हजार एकशे सत्याऐंशी कोटीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे. अर्थसंकल्पात मेट्रो आणि रस्त्यांच्या कामाला प्राधान्य देण्यात येणार आहे. अर्थसंकल्पीय बैठकीला उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित होते. अनेक महत्वाकांक्षी प्रकल्पांमुळे मुंबईचं महत्त्व आणखी वाढणार असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिली आहे.
आज बजेटची मीटिंग होती आणि या वर्षीचं बजेट जवळपास चाळीस हजार कोटीचं आहे आणि मला समाधान आहे की चाळीस हजारपैकी पस्तीस हजार कोटी एवढी मोठी तरतूद फक्त आणि फक्त इन्फ्रास्ट्रक्चरवर आहे आणि जो आस्थापना खर्च आहे तो अतिशय कमी आहे, नॉमिनल अडीचशे कोटी, आणि बाकी जे आहे ते कर्ज, व्याज, त्याचा परतावा यामध्ये खर्च होणार आहे. आणि म्हणून M M R D A ही मुंबई एम एम आरमध्ये काम करणारी मोठी संस्था आहे.
Zee twenty-four Taas.